लाल आपण तर बुड्याचा वावर घेतलं नाव करून त्याचा अंगठाही घेतला, पण आता कसं गावात थांबणं बरोबर नाही बरं. आपल्याला कसं गावातून पळून जावं लागते आता. कसं हे भांडं फुटणारच आहे, ते बुडं कसं तोंड वाचणारच आहे. बुडी किती दाबीन त्या बुड्याले तरी ते बुडं कसं चबरल्याशिवाय राहणार नाही बरं.
अरे बबन तू भेट का आले रे? आपण कान केलं हे फक्त आपल्या तिघा चौघालेच माहित आहे ना. आणि त्या बुड्या म्हटलं ऐकीन कोण? बुडी तर डायरेक्ट सांगेन या बुड्याला सपन पडलो, अंगठा घेतलाच नाही, कुठे शाही आणि कुठं काय आहे. हा बुडी आपल्या पार्टीत आहे, बुडी बरोबर मोडते, टेन्शन घेऊ नको तू.
अरे हे बुडी लय लाख आपल्याकडून आहे, सारं आपल्याकडूनच बोलीन हे. पण कसं आपण जर गावातून पळूनच गेलो समजा, दोन चार दिवस बाहेरच गेलो आणि दोन चार दिवसांनी गावात वापस आलो आणि गावातल्या लोकांनी म्हटलं का रे बा त्या बुड्या अंगठा घेतला का तुम्ही ना? अरे बा आम्ही घरी कुठे होतो, हे पा तिकट कुठे फिरून आलो आम्ही तर शेगाव मेगाव तिकडे लोणार गेणार तिकडे जाऊन फिरून येऊ. हा
पण आई काही जायला पुरत नाही गावातून, घरीच थांब जायचं. हा आपल्याला काय घेणं देणं आहे, आपण हात वर करायचे, टेन्शन नको घेऊन बे तू.
काय गड्या Shivlal मा म्हटलं ऐकत जाय तू कधी कधी. हा तू मला माहित आहे की तुले माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे, पण कसं कधी कधी मा म्हटलं बी ऐकत जाय तू. बांदर म्हणते माहीत गाणला असं नको करत जाऊ. कसं आहे माहित आहे काय, हा जो नाम्या आणि ते बुडे दोन बुडे ते कसं हात धुवून आपल्या मागं लागेला तुला सांगतो मी. हा मला त्याच्या डावट येऊन राहिला बरं, ते आपल्याला फसवणारच आहे. फक्त त्याच्या अगोदर आहे की नाही बित्ती मारतो उठून. हा तिकून शेगाव मेगाव लोणार होणार तिकडे जाऊन रे, तिकून फिरून येऊन पाळपट्टी चांगली तिकून उंबरदेव जंबू पाणी. आपण गावात नसलो की कोणाचं नाव घेणार आहे ते, कोणा चोट्ट्या नाव घेते, गावात थांबूच नाही ना आपण.
अबे फालतूची गड्या पया पय करून राहिला गड्या तू, घेण ना देणं का? आपण काल तोंड लपवतो बे, आपण असं काय केलं बे? बबन भिवू नको ना रे, छत्तीची छाती काढून राह तू. हा टेन्शन नको घेऊ, सायाचं पाहून घेऊ पुढचं पुढे काय आहे तर. अरे बुडी आपल्या ताब्यात आहे ना, आणि ते डोंगर कदलो वय वय करणार तो तो शांत्यान फॅनत्यान ते काय ते काय करणार आहे रे?
लाल कसं मी न लोक तुझे लय ऐकलं, तुझ्या शब्द मी पोळू ना देव, पण आता कसं या बारीनं मा म्हटलं ऐक बा तू. हा, गाव सोडून चाल, नाही तर आपल्यावर संकट आल्याशिवाय राहत नाही. हे भांडं फुटतेच तुला सांगतो, हे बुड्डी फुड्डी सारे जमा करतात ते तुला सांगतो.
गड्या तू ऐकतच नाही बा, तिकडे चाल म्हणतो बा, फिरायलेच चाल. आता तू मला सांग, फिरायला गेलो आपण दोन चार दिवसांनी वापस आलो बी, हे वातावरण दबणार आहे का? दबणार आहे का? हा हे जसं तसंच राहणार आहे ना. मग त्यापेक्षा मी म्हणतो या वातावरण असा गरम राहणं बिलकुल, कोणचा मायचा लाल दारी पाय ठेवते तर पाहू मग.
बरं गड्या Shivlal कसं घोर होईल ना खरंच ना, छत्तीची छाती काढून राहून काहीच फायदा नाही ना तुला सांगतो. हे भांडं फुटलं की नाही बस असं अंगलट येणार आहे आपल्या की बस.
एक आयडिया देऊ काय तुला सांगतो, अंगलटही आलं घरी भांडण करायला आलं ते बुडं थै थै करत आलं तर बायकोले पुढे घालून द्यायचं. हा बायकोले पुढे घातले की सारी नाग्या दबतात. बाई म्हटलं की माणूस चालच करत नाही.
हो गड्या मा बायकोले पुढे घालतो मी त्या शांतीच्या हातचा मार खायला लावतो. हो मस्त आहे सर गड्या तू. माई बायको तो पहिलेच तर लुकू मुकू आहे बा. मीच त्याला कधी पाचा बोटाई सापडले मारत मा बायकोले. शांतीतल्या धर धर उपटीन मा बा- बायकोले तुला सांगतो. हा त्याला खांडू खराबी आहे शांती, ते काही खूप बसणारी नाही आहे बा. शांत्यासोबत असतेच ते माग माग शपूट.
मग तू काय कर, तू मा घरीच थांब, घरी जाऊच नको. त्या बायकोले मा घरी बोलावून घे, मी पाय कसा करतो तो मग बजेट. हा मा बायकोले पाय कशी, माई बायको कशी पुढे जाते चौथं सांगा. हा हा कोणती शांती येते आणि कोणता शांताराम येते आणि कोणता तो डॅन्या येते. हा पाय ते मग माई बायको. हा
मी काय सांगू राहिलो ते तुला पटतच नाही बा. आता मग आता काय करा बापा, मा बायकोला त्या घरी बोलवून घेतो बापा. हा निपटलं निपटलं निपलं तर निपलं, नाही तर मग आहेच आपण दोघे जण मार खायला तयार.
पण मा शब्दावर विश्वास ठेव तू, तुले मार नाही खाऊ देत मी अजिबात बी नाही. आपल्याला कोण पाहिलंच नाही, आपण कोणता अंगठा घेतला आणि कोणतं काय झालं हो. हा बुडं किती बोंबललं तरी बुडी आपल्याकडून आहे, तू टेन्शन न घेऊन रे. बुडीचं डायरेक्ट म्हणजे मी ना कोणालाच पाहिलं नाही बाबा, कोणी झालं नाही, बुड्याला सपन पडलं रात्री, हा बुडा वसना आहे, मी आली तर बापा असं तसं फलानं बुडी बरोबर जोडते. तुला माहित नाही बुडी किती ॲक्टर आहे.
अरे बा तुझ्या शब्दावर विश्वास ठेवतो मी, फक्त पाहिजे बापा हळद नाही लागली पाहिजे.
काही टेन्शन न घेऊ, काही टेन्शन न घेऊ, चाल झोपून राहू आता.
हो चाल बा चाल.
कार बा शांताराम दिवस निघाला, आम्हाला रातभर झोप नाही लागली गड्या. हं, काय तर त्या नगरीचा कमलीचा खाडा निवाळा करणं बाबा करणं.
चला चला ना करू खाडा निवाळा, चला तुम्ही.
उघड आम्ही येत नाही दडसा, काहून माहित आहे का डॅन्या म्हणे येईनच लावलं गाई केली दोघांना यायले कसं दोघांनी मासुद नाही दिसून राहिलं. हा असं होते ते. त्यापेक्षा तूच जाय बापा, बुड्याला काय तर समजून सांग लागलंस तर इकडे घेऊन ये गावाच्या बाई, पण थोडंसं समजून सांग बुड्याले, दाखवू लागलंस तर.
तसं का आले म्हणे ना तो बुडा माझ्या म्हणून द्या बरं, मग सांगतो त्या बुड्याले काय आहे तर. हा आपल्याला सारं आहे धती, तुम्ही काय घेऊन राहिले.
राम तू एवढ्या भारी नाही, तू एकटाच जाय तरी सांग काय आहे तर कर, आम्ही कसं अटी आहोत आम्ही. हा काय झालं काय नाही तू आम्हाला सांग मग. हे तू तिकडली फिल्डिंगला, मी कसं त्याच्या नातून एका झाबरू त्याची फिल्डिंग लावतो इकून, त्याले कसं दोन पोरे पाठवतो आणि बोलावून घ्यायला लावतो डिसा.
बरं बरं तुम्ही तिकडली फिल्डिंगला आम्ही इकडली लावतो बस. हा मी जातो त्या बुड्याले भेटतो, हा काय काय नाही पाहतो, आणि मग तुम्ही काय आहे तर इकडे निपटा मग.
हा, अजून ते शांतीला घेऊन जातो बरं. हो शांतीला सोबत नेतो तू.
हो शांताले नेतो मी. हा ते झाबरूचं पाहिजे तुम्ही काय.
जाय तू जाय, पाय काय तर आम्ही पाहतो इकडे. आता झापऱ्या कुठे येशील रे बा, आपण थांबलता काय त्याला गावात, आपण थांबलता काय एखादं लाईन बोट पाठवून. अरे तो जगण्या, अ जगन जगन इकडे रे,
बुडे काय म्हणता?
जाय बरं त्या झाबरू बोलावून आण बरं. हा बुड्यान बोलावलं म्हणा तुले.
दोन रुपये लागतील ना आपल्याला तर तर जातो आपण, तसे नाही जात. हा गोळ्या खायला पैसे पाहिजे मला.
अरे बापा आतापासून रिश्वत खायची सवय पडली येईल, भ्रष्टाचार करायची, व लहान लहान लेकरं येले हे दोन रुपये मागतात बा. सांगा आता तर असं काम नाही ऐकत कोणी, पैसाच पाहिजे नुसता पैसा. बाबू तू त्याला बोलवून ताण, मग दोन रुपये सांगून पाच रुपये देतो न तुले, जाय होय जाय.
त्या झाबरू दादाने विचारलं तर काऊन बोलावलं तर मग काय सांगू मी? हा काय सांगू? कारण कारण.
ले सांग तू म्हणा त्या बुड्याले अर्जंट काम आहे तर बोलावलं, जाय होय तू सांग, आमचं नाव सांगितलं की येते तो, जाय होय तू.
बरं बरं जातो ना जातो, हा हा सांगतो मी.
जर बा हे तर काम आता झालं फिट अटीस. आता आता कसं आता तिकडे शांताराम काय करते काय माहित आता. हा. थांब ना आता झाबरू आल्यावर समजीन आपल्याला आहे की नाही. हा गडी काय म्हणते काय नाही याले समजून सांगा लागतील ना दोन गोष्टी आता. थांब थांब त्याला येऊ दे, मग विचार करू आपण काय करायचं आहे. अहो अहो खरंच काय खरंच मला सपन पडलं असेल काय शिवल्यान बबण्याचं? पण त्यानं मांगटा घेतला ना, मी मा डोळ्यानं पाहिलं ना, सपन नव्हतंच ना ते. मी असा बसेल होतो ना बाजीवर, हं सपन नव्हतं काही ते.
हो बापा, अशा पागल्यासारख्या गोष्टी नका करू आणि कोणाला सांगता नका असं की माझ्या रात्री अंगठा घेतला कोणाला, माझ्या घरात चोर आलते बापा आणि बबन्यान शिवले आलता बापा, असं काही तर माही सांगसान नाही तर हे काही खरं नाही बरं, तुम्हालाच पागलात काढतील लोक.
नाही बा नाही, असं आता मी कोणाला सांगतच नाही म्हणा. हं, पागलाच काढतील म्हणा लोक मले.
हो सांगसान नाही तर मी सांगून राहिले तसं तसं करजा तुम्ही, नाही तर मग कसं लोक काही खरे नाहीत बरं, तुम्हाला पागल म्हणतील, नाही तर मग कसं लोक दगडी मारतील बापा, काही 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 खरं नाही. आपल्या घरी कोणीच नव्हतं आलतं, मी नव्हती का त्याची, नाही तर मला दिसलं नसतं का आपल्या घरात कोणी आलं असतं तर. पण कसं तुमच्या मनाचा भोग आहे तो, तुम्हाला सपनच पडलं ते.
ना हो ना, हा हा कोणीच नशीन आला आपल्या घरी, मला सपनच पडलं असेल, पडते कधी कधी म्हणा. हा पण तू आहे की नाही आता माझं झोपत जाय बरं, इकडे तिकडे नको झोपत जाऊ बा. म- मा कसं म- मला असंच होते मग कधी कधी.
बापा रे, बुडा बुडीच्या चांगल्याच गप्पा रंगल्या बाबा. काय फसून राहिली बाबा बुडी, काय काय पट्टी पडून राहिली बाबा बुड्याले बुडी. अ बुडे बा.
बापा रे, आता हा शांत्या का आले आला मग मी तेल टाकायला घेणं देणं काय माहित आता काढते काय उकरून काही यायचं फक्त दुसऱ्याच्या घरी केंडा काढणं सांगा, काही खरं नाही हो माय बाई, करते हा काही ना काही घोर आता.
बोल ना शांताराम, बोल ना बाप्पा.
काय बाबा मस्त जोडप्यानं बाबा गप्पा गोष्टी करून राहिले. हा आमची तर काही आठवणी येत नाही बाबा, भेटतही नाही बाबा.
असं काही नाही रे शांताराम, आठवण येते ना गड्या, पण आता कसं बुडी पोटोशी आहे, त्याच्यामुळे बुडी मला जाता येता येत नाही बाबू. नाही तर मला तर आठवण तर लय येते, तुझ्या घरी येऊन बस वाटते मले. हा, आपली जुनी सांगड आहे, पण आता कसं ते बुडीच्या जमत नाही ना. हा काय गडबड झाली तर मग सांग तू कसा काय आलता बा, तुला बरी आठवण आली माई.
अरे बुडे बा आपण जुने सोबती आहे बा, तुमची आठवण नाही तर मग कोणाची येईन तर? तुमची आठवण आली तर आलो बा तुम्हाला भेटायला.
असं नाही सांगत तेल टाकायला आल्या म्हणून काही ना काही फुसफुट काढायला आला ना हा, काही ना काही सांगतेच बुड्याले हा, म्हणून तर आला ती लाडू गुडी लावायले, काहीच काहीच बोलून राहिला. मी बी कमली आव ना, याचं कसं चाकोरीवर चाकच नाही बसू देत, पाहते ना आता बुड्याला काय म्हणते तर.
हो गड्या, बरं आला गड्या शांताराम तू.
चला ना बुडे बा, लय दिवशी आपण गप्पा गोष्टी केल्या नाही, चला ना जाऊ आपण आपल्या वाडग्यात बसू, तिकडे गप्पा गोष्टी करू चला. अरे काय घरी बसता हा काय बी झालं तर आपल्या कसं वाडग्यात आवाज बी येते बुढीचा, चला.
हो गड्या चाल चाल शांताराम, मले लय दिवसात बसा वाटते का तुझ्यासोबत, पण छान असं जीवन नाही राहिला. चाल चाल बाबा, तू वाडग्यात म्हटलं ना बसायचं, चाल वाडग्यात बसू बाबा. हा माघारही दिसते मग मले तटून.
काही जाफा नाही लागत हो बापा. चालले मोठे कुठे बसाले मला एकटीला सोडून. माझ्या झुबे ते घरी, मी एकटे थांबत नाही. दोन जीवाची बाई एकटं मी आणि मला एकटीला सोडून चालले का तुम्ही?
का बा मी कमले का जास्त दूर चाललो का? अटीच वाडगा आहे ना शांतारामचं. हा पाच दहा मिनिटं बसतो आम्ही जरासा गप्पा गोष्टी मारतो, एखादी चिलम मिलम ओढतो तो न मी, आणि मग चालला येतो घरी. हा बापा मला जरा सगळे जाऊ देत नाही बापा तू इकडे तिकडे.
तुले जाऊ देऊ तिकडे तर माया डांगर काय इचकून घेऊ मी. मला माहित आहे ना हा शांत्या काय म्हणते तर काय तुझ्या कानात टाकते तर आता, म्हणून तर मी म्हणून राहिले जाऊ नको जाऊ नको म्हणून. तुले बैकून द्यायला चेला आणि तो शांत्या आटी तुले कसं हटून नेलं त्यानं की मग कान भरणं सुरू. पण मी बिकमली आहो ना, तसं होऊ नाही देणार.
इचको ते काय डांगरले का मला तेच वाटून राहिलं. हे बुडी सायाची तर ते टेम्पोच टाकते पण हा हे सारी सुधीच नाही नाही.
तू काही टेन्शन घेऊ नको, मी कसं असाच येत जातो ना असाच येतो मी. थोडस कसं पाच दहा मिनिटं बोला वाटते मले बी, अशी अडून अडू नको मारत जो बा मले.
मग आपलं घर नाही का बाबा? हा हटीच बोला ना, काय बोलणार आहे तर. मला एकटीला सोडून तुम्ही तिकडे जाता का आता? मी पोटू शेवना झालं काही कमी जास्त तर हाय का अटी कोणी माझं, हाय का अटी कोणी माझं, काय जे काही बोलणार असेल ते अटीच बोला बा.
कमले मी चिलम पितो ना, कसं धुपूट बरोबर नाही ना तुझ्या शरीरासाठी. हा आपल्या बाळासाठी चांगलं नाही ते, कसं जाऊ दे ना मले, असं हळूहळू नको मारत जाऊ ना.
ही बुढी कोण टेम्पो टाकून राहिली ही येऊच नाही देणार तुला सांगतो शांताराम. हा गेले भेव आहे साऱ्या गावाचा की तिकडे जर बुडा गेला तर हा काही ना काही सांगेन शांताराम. हो बुडे बा मी चाललो बा, तुम्हाला ते बुढी काही सुट्टी देत नाही बा, तुम्ही काही येत नाही. तुम्ही काही राजा पहिल्या सारखे राहिले नाही बा, आवाज दिला की चालले. काय राजा माणसं आहे तुम्ही, आपल्याला नाही पटलं बाय.
चाल बा शांताराम चाल, मुत त्या बुढीच्या हे गोल्या काही हळूहळूच मारते मले, येऊच जाऊच नाही देत कुठे बी. हा चाल येतो मी तुझ्यासोबत.
हो चला चला. आता या बुढी कशी गांड डोकती की बस आता खाऊ किटीच करते बुड्याला पहा तुम्ही.
अहो थांबा ना हो, मला एकटी सोडून चालले का तुम्ही? बाबा माझी जीव भेटे ना, माझी जीव भेटे ना बाबा, मी एकटी थांबत नाही ना घरात. नाही ऐकलं ना शेवटी माया तुला. थांब रे डंगऱ्या, तू तुले कसं शिकवतो ना आता मी धडा. थांब येत खरे तू घरी वापस.
अरे झबरू ते आबा यायला का एवढी समजत नाही का रे हेंबाळ्याले की ते बुढे आपल्याला कसं बळकून राहिली, आपण वावर आहे का नाही. हा बुडा काय शंभूळ पुशा झाला आले बापा मारती तो बुडा शंभूळ पुशाने झाला, हात धरणं व्हायला त्या बुडीचं. ते बुडी म्हणीन तसं. हा त्या बुडीया म्हटलं ऐकते तो बुडा. आता पिलू नाही येणार का बुडील दिवस आत. हा बुड्याला वारीच पाहिजे ना, ते इंजमीन तीन एकराला वारीच पाहिजे बुड्याले. नातू गेला गंगेत वायर. हा बुड्याने लेका हत पार केली बा, पुरा बिनलाजा बुडा व्हायला बुवा. असं वाटते असं साधवा बुड्याला जाऊन. पण आता कसं आहे आपले दात आणि आपले होटात आपल्याला बोलता येत नाही, लहान जीव पडते साला.
अरे त्या बुड्याला कधी तिरंदाज सांगायला लागतं, बुडा ऐकत नाही. दोन सांगतो एवढं त्या बुडीच्या हातचं व्हायला आहे ते बुडा. हा मा म्हटलंच तर ऐकलं नाही बा त्या बुड्यान मला आखरी शेवटी घरा वय दिला काढून. काय सांगतो तू, मा आबा असून असं वाटते की काय करा आणि काय नाही. आपण नाही भाऊ त्या बुड्या नान सोडून दिलाय, आपण काही त्या बुड्या नानी लागत नाही. त्या दिवशी कसं आपल्या नळला त्या दिवशी आपण त्या बुड्याला दाखवून देऊ, मग काही आबा फाबा आपला राहायला नाही तो. हा तो बुडा कसं त्या बुडीचा आशिक आहे ना, मग ते बुडीच पाहत बशीन आता त्या बुड्याचं मर्यादातलं काय आहे तर. हा आपण फक्त मजा पाहायची आणि ज्या दिवशी आपल्या जो येतील त्या दिवशी मग दाखवून द्यायचं. नाही त्या बुड्याला तर पुरा आकात करावंच लागते भाऊ, नानी स्वप्न लागते त्या बुड्याच्या.
झाबरू झाबरू रे.
काय रे बा माऊलीच आज बरं झाबरू झाबरू करून आला बा, गोड गोड बोलून राहिला. नक्की Shivlal काहीतरी कांडी फिरवल्या वाटते बा. बोला ना Mauli bhau, काय म्हणता?
झाबरू मला कसं सारा गाव वाईट समजते, कारण की मी आव Shivlal आणि बबनचा सोबती. तर कसं पण मी एक तुले कसं एक एक गोष्ट तुला सांगतो, कसं बुड्या थोडस लक्ष दे गड्या, बुडा थोडासा कसं संकटात आहे, त्याशिवाय जमत नाही बरं.
असं कोणतं बुड्या संकट येऊन पडलं बापा? हं बुडा संकट आला तर बुडाचा बापा आनंदात आहे. हा, बुडीचे मुके घेऊन आला तिकडे. हा आणि तुम्ही म्हणता संकट आला बुडा. अरे काही नाही बाबा, चलडल खाऊन राहिला तो बुडा. Mauli bhau तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आणि मी घेत नाही त्या डंगऱ्याचं.
झाबरू गड्या मी नदलं कोणतेच चांगले कामं नाही केले, पण हे आज पहिल्यांदा जिंदगीत चांगलं काम करून राहिलो. शिवल्याची आणि बबण्याची मी कसं साथ सोडेल आहे, तर कसं मला एक काम चांगलं आहे तर ब- बस मा म्हटलं ऐक बा, तेवढं ऐक फक्त तू मा म्हटलं.
बुड्या फुड्याचं नका सांगू बा मला, दुसरं काही असेल तर सांगा. हा शिवल्या शिवल्याला मारा लागते का, बबण्याला झोडा लागते का सांगा तुम्ही. आता जाऊन मारतो घरात जाऊन द्यायले. हा पण मा आबाचं त्या डॅनी बुड्याचं मला अजिबात सांगू नका राजा. त्या बुड्यानं कसं मा मन नाराज करेल.
गड्या झाबरू त्या बुड्याला तुझ्याशिवाय कोणी नाही रे बा, सारे मतलबी आहेत ना गड्या, काय सांगा तुले. आता कसं पुरं स्पष्ट स्पष्ट मला सांगता येत नाही रे अडीचा चार चौघाईत, म्हणून सांगत नाही मी. मी ना सारं शांताराम भाऊले सांगेल आहे गड्या, आता काय सांगतो तू.
मी सांगा की नका सांगू, मला काहीच घेणं देणं नाही त्या बुड्याचं. तुम्हाला सांगतो मी, तो बुडा मतलबी असो की त्याच्या सोबती मतलबी असो की ते डंगरी मतलबी असो की त्या बुड्याला फसो, मला काहीच करा लागत नाही बापा. मी त्या बुड्याला हात जोडेला.
गीत काही जोडू नको गड्या, कसं तुझ्या गाव आहे, कसं संकटात तूच त्या बुड्याच्या कामात पडशील. हा तू फक्त एवढं ऐक की त्या बुड्यावर थोडंसं लक्ष ठेव, त्या बुड्यासोबत कसं घात होणार आहे बरं, मोठा घात होणार आहे त्या बुड्याबरोबर.
अरे बा झाबरू ऐक, कसं Mauli bhau लय जीव तोडू तोडू सांगून राहिला तर खरंच अशीन गड्या हे. खरंच तू ऐक ऐक तू ऐकून बी आपण काही नाही करू शकत ना रे. ते बुडा आपल्या आपण नाहीच ना, तर त्या बुडीच्या पदराला बांधलेला आहे ते बुडा आपल्या म्हटलं जरासं काही ऐकत नाही ना बाबा. अन काय समजून सांगतो त्या बुड्याले आणि काय त्या बुड्याला लक्ष ठेवतं. तो बुडा का दूध पित आहे? हा सांग ना तू. त्या बुडीनं वाय केलं की तू चालला माग बुडा कसा होईल आहे तो बुडा.
पण मी म्हणतो लक्ष तर ठेवू शकतो आपण मांग मांग. काय होते बुड्या बरोबर काय नाही, काही अनोनी झाली तर लगेच माणूस काय तर पाहिते. तसं Mauli bhau लय सांगून राहिले ना. हा Mauli bhau ऐक ना तू.
कसं आहे गड्या झाबरू, सांगणं मा काम होतं, ऐकणं ना ऐकणं तुझं काम आहे बा. हा तुला ऐकणं असेल तर ऐक भाऊ, नशीन ऐकणं तर नको ऐकू.
हो झाबरू दादा, झाबरू दादा काय झालं रे जगन, काय झालं? तुले तिकडे बोलवलं वाग्यात बोलवलं, शांताराम भाऊ वाग्यात बोलवलं बा, तू चाल बरं. ते बोलवलं बा शांताराम भाऊ ना, मला नाही माहित बा, तू तुला बोलावलं फक्त, चाल बा. बरं बरं चाल बा. आता रे बा मारती येतो मी. हो हो ये ये. हा मा बा शांताराम भाऊ अचानक बोलवलं म्हणे.
म्हणलं रे बाबा शांताराम भाऊन लावली बापा लाईन कुठून ना कुठून जमला. आता शांताराम भाऊ सांगतो त्याला समजून, आता जाऊ दे, आता माझ्या काही काम नाही बा, समजून सांगायचं झालं बापा हे.
हा बोल बा, काय म्हणत होते बा, काय बोलवलं मले?
गड्या झाबरू, ते आबाचं ते आबाचं का लयच नाटक चालू आहे गड्या, त्याच्या लय संकट ओढून येलाय गड्या. जसं तू कसं समजून घे बा त्याले. कसं कसं गड्या त्या डॅनीला एकटा नको सोडू तू, नाही तर तो खाक होईन रे. जरासं लक्ष दे गड्या त्याच्यावर, जरा लक्ष दे बा.
बुडे बा, त्या बुड्याचं मला अजिबात सांगायचं नाही मा आवाज. जशी त्या बुड्यानं ते बुडी घरात घातली तशी त्या बुड्याचे आणि आपले संबंध मुडले. तो बुडा पुरा आपल्या मनातून उतरला. तुमचं सांगा काय आहे? हा तुमचं काही काम आहे काय? तुम्हाला कोणी त्रास देते काय? दोन चार झपके मारतो हा लागलंच तर, पण त्या डंगऱ्याचं मला सांगू नका मा आवाज.
असं म्हटल्यानं चालते का लेका झाबरू, असं म्हटल्यानं चालते का? अरे तो संकट आहे आता बा, त्याचा जीव धोक्यात आहे तिकडे, जरा समजून घेत जाय ना. आम्ही आमच्या बिंबीच्या दोट्यापासून तुला सांगून राहिलो, ओढलो ओढलो, तो ऐकतच नाही गड्या.
अरे कोणता जीव धोक्याचा बाबा बुड्याचा? काय काय बाबा आतंकवाद्याने काय हमला केला का बुड्या? हा ते बाबा बुडी काय धोका देऊन राहिली बुड्याले? हं? मस्त झाला त्या दोघांचं गुल्लू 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 गुल्लू. आता लेकरू होणार आहे तरी तरी पिलू. हा तरी मला सांगता तुम्ही बुड्या जीव धोक्याचा आहे, काही नाही धोक्याचा धोक्या नाटक करतो डंगरे.
खरंच ना गड्या, तुला मजाक वाटून राहिली, खरंच त्याचा जीव धोक्यात आहे. आता जे आम्ही न पाहिलं ते तुला पाहिलं नाही अजून काय आहे तर. हा ते शांताराम लिहू दे, शांताराम तुला दाखवते काय आहे तर, त्याच्या मोबाईल मध्ये सारच आहे. अरे बाबा ते आबाले डॅनीले कशी फसून राहिले हे सारं ते शांतारामचं रेकॉर्ड आहे रे गड्या. आता कसं तो शांताराम तिकडे गेला म्हणून, नाही तुला दाखवलं असतं मी आधीच.
मी म्हणतो त्या बुड्याला फसून राहिले, त्या बुड्याचं त्या बुडा जाणीन, मला काय घेणं नाही, मी अलग राहून राहिलो, अलग खाऊन राहिलो. आपलं फक्त एकच म्हणणं आहे, त्या बुड्यानं वावर विकू नये. ज्या दिवशी वावर विकायला काढीन तो बुडा खरेदी होईन, त्या दिवशी कसं झपका झपकी होईन. फक्त तो बुडा कसा मा मस्तकातून उतरेला आहे. त्या बुड्यानं वावर विकलं की बजेट बसला, एक तर तो बुडा मरीन, एक तर मी मरीन.
गड्या आम्ही सध्या काहीच बोलत नाही, ते शांताराम लिहू दे मग बोलू काय आहे तर. हा काय आहे तर.
बरं बरं येऊ दे ना शांताराम भाऊ. शांताराम भाऊ आले बी तर ते सांग तुम्ही शांताराम भाऊले कसं बा त्या बुड्यानं अहो कामं करायला तर कसं आपल्याला ते पटत नाही.
हो येऊ दे येऊ दे शांताराम लिहू दे, शांतता ठेव जराशी, शांतता ठेव. बाबू जगन जाय बरं शांतारामले बोलव ना.
हो हो बुडे बा जातो जातो, आणतो आणतो बोलवून आणतो शांताराम काकाले.
आण रे बाबू आण बोलो.